मी मयुरी बोलतेय. वैष्णवी माझी जाऊ होती. पण ती आता नाहीये. एक दिवस तिने शांतपणे मला विचारले होते, "दादांची आई मला एवढा का त्रास देते गं?" मी काहीच उत्तर देऊ शकले नाही, कारण मीसुद्धा त्याच उत्तर शोधत होते. माझं नाव मयुरी. मी वैष्णवीची जाऊ. एकाच घरात राहायचो आम्ही. सासरचं घर म्हणायचं, पण त्या घरात श्वास घ्यायलाही जागा उरली नव्हती. तिला खूप त्रास दिला जात होता. तिची सासू सतत तिला बोलायची, "काम नाही येत तुला, उगाचच आळशी, आईवडिलांनी काही दिलं नाही." दिवसेंदिवस हे ऐकून ती आतून तुटत गेली होती. हसणारी वैष्णवी आता शांत झाली होती. तिच्या डोळ्यांत रोज वेदना दिसायच्या. माझ्या बाबतीतही खूप काही घडलं, जे सांगणंसुद्धा खूप अवघड.
माझ्या सासऱ्याने.
माझ्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केला, कपडे ओढले. मी घाबरले, लाजून गप्प बसले. आतून मी तुटून गेले होते. या घरात काहीच सुरक्षित वाटत नव्हतं. हे सगळं पाहून वैष्णवी अजूनच कोसळत होती. सासरच्या लोकांचा छळ फक्त मानसिक नव्हे, तर शारीरिक होता.
शारीरिकही होता. हुंड्यासाठी टोमणे, मारहाण, अपमान काहीच कमी नव्हतं.
हुंड्यासाठी टोमणे, मारहाण, अपमान काहीच कमी.
तिचा नवरा, माझा दीर, त्यानेसुद्धा तिचं म्हणणं कधी ऐकलं नाही. उलट त्यानेही तिलाच दुखवलं. तिचा आवाज दबवला. आणि एक दिवस ती गेली. तिचा शेवटचा चेहरा आजही माझ्या डोळ्यांसमोर आहे. डोळे मिटलेले, चेहऱ्यावर वेदना आणि मनात एकच प्रश्न, कुणीच का समजून घेत नाही मला? माझं म्हणणं एकच आहे, हे जसं घडलं तसं राहायला नको. मी न्याय मागते वैष्णवीसाठी. सासरच्यांनी तिचं जीवन संपवलंय. हे आत्महत्या नाही, ही हत्या आहे. तिच्या आत्म्याला शांती हवी असेल तर दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. वैष्णवीच्या जागी उद्या एखादी दुसरी असेल. जर आपण आज गप्प राहिलो, तर उद्या अशा कित्येक वैष्णवींचा बळी जाऊ शकतो.